मग का पाड?
हा, चालू दे गप्पा तुझ्या, चालू दे. रस्त्यावर निवांतच गप्पा चालू दे.
Last year time.
इकडं बघा, यांची गप्पा सुरू आहे. ती पण, तुला पण कामधंदे नाही का? बघ बघ बघ, करा करा गप्पा वहिनी करा. अगं चल की, येड्यागत उभारली.
चालेल.
बघ की, कवापासून इथं तिला चल चल म्हणलं तर जेव्हा व्हिडिओ चालू केला तेव्हा हल्ली. काम म्हणून तर नको वाटत्यात तुला असं निवांत गप्पा मारत फिरायला. त्यामुळे तर नको वाटतंय कामधंदे तुला. स्वयंपाकाचा बघ, तिकडं चल म्हणल्यावर इथं निवांत उभी राहिली.
आणि माझा व्हिडिओ टाकल्याला मोबाईल कुठं आहे माहित आहे का?
कुणी टाकलाय व्हिडिओ?
मीच टाकले, पण मोबाईल कुठं आहे?
मग मला
घरावर ठेवलेला मोबाईल आहे, पण ती पण नेटवर्क नाही तिथं काय.
अगं मेंटल डोक्याची. मग कवापासून आता मला मी हाय हो का मोबाईल घ्या असं व्हिडिओ टाकून या म्हणायचं तर निवांत उभी राहिली तिथं जाऊन गप्पा मारत. काम धंदे नको वाटत. आता तो स्वेटर तिथं गारटल की, वाळला असेल तर घ्यायचं उचलून.
नाही वाळा अजून.
त्या गणूची अर्धी कठीण राहिलेली केली नाही. कसं केलंय तर कठीण त्याच पोरांनी नुसती कातर इकडून तिकडंच मारली.
हा, सगळ्यात.
होतं चांगलं, त्याची वाट लावून टाकली. वाडा आता तिथं वाडा पण नाही, हाच वाडा असणार आहे. त्यातनं थोडं थोडं टाकायचं, कारण ते वरती तुरा आल्यात. आणि निवांत तिथं जाऊन थांब थांब थांब, इथंच थांब, अशी उभी राहा. हा, मार की गप्पा आता.
आता काय म्हैसला गप्पा मारू काय?
हा, कामधंदे बघायचं का तिथं जाऊन गप्पा मारत बसायचं?
त्या मामीनं पुराणी गोष्ट काढलेली माहित नाही का, त्यामुळं उभा आहे.
ती काढ ती पुराणं काय पण. हा, डान्स करायला काय तू काय नेमकं तुझ्यात कळा राहिली का नाही?
ह्याला असं उतरायली काय, डान्स मारायली काय?
कामालाच गेल्यावर तू जात जाग्यावर राहते तू. कुठं ठेवलाय मोबाईल?
पडला काय?
दे मोबाईल इकडं काढून. तिथून वरती गेली ती काय? हा,
सिंटॅक्स वर.
चढ बरं, दाखव कशी चढती, बघू दे आम्हाला.
कशी करते दाखव. आज दोन आर्यन पण आणलाय कसं काय?
तिथं विजिट आहे शाळेवर. बॅगा ठेवून गेलेत काय परत?
नाही.
हा, आलेच नाही घरीच.
कोण?
पोरं.
आलेले की नंतर आता गेलेले.
तेव का मोबाईल व्हिडिओ टाकण्यासाठी कुठं गेली ती? पण पटकन द्यायचा माझ्याकडं, मी जाऊन पोस्ट करून येईल. गेला काय बघ बरं.
कुठं गेलाय? अर्धा अर्धा गेलाय.
मॅड सारखं डोकं तुमचे.
मग कुठं ठेव?
मार उडी आता तिथून आणि दे जीव. आणि बल्ब कसा काय बंद झालाय तो?
तोच कळा मला.
बघ की चढल्यागत.
हा.
उतर खाली मग.
वरीच गचकून बसते.
माणसं येतात कामाधंद्यावरून, पटकन करायचं, मग आपली कामं बघायची, तर निवांत जाऊन बसली तिथं.
हा, पकडा की.
काय पकडू?
मोबाईल
दे इकडं.
आव! आ, येणार असेल तर येऊ मग.
ती पोरगी तर मातीत लोळल्या पूर्ण. होय का? हे त्रिशा, काय अवतार केलाय हा? हा, काय अवतार केलाय? कुठे लपायला पळते आता? मांजरे घरात कसे फिरत्यात? तुझं वेगळंच चालू आहे तुझं. पटकन चूल पेटवायची, काम आपलं पटकन करून मोकळे व्हायचं. अय, काय का तू एवढं बोलती? खावाची मावाची.
मला आलंय मरणाचा कंटाळा चुलीवर कर.
मग गॅसवर करायचं. ते पण नको आणि हे पण नको.
लाकडं लागत नाही का?
मग तू गॅसवर कर म्हणलं की तुला.
गॅसवर करू वाटत नाही.
उगं डोकं हलायचं चालू आहे काम.
तुमचं तुम्ही बनवा आता, मला लागू द्या कामाला.
मग तुला काम करू नको म्हणतोय का? बस म्हणतोय का? व्हिडिओ बनवणं म्हणजे असं उभे राहून निवांत फिरत तेच नसतंय. हे असं काम करत करतच व्हिडिओ काढावे लागतात. तू काढती कशी?
मला स्टँड आणून द्या.
बस स्टँड बघा, स्टँड म्हणता येते का तुला? आणि तुला स्टँड आणून देतो.
बस स्टँड आणून द्या.
बस स्टँड आणून द्या. निवांत गप्पा मारत उभारली. तिथंच देणार होतो, एक लातच घालणार होतो, पण वाचली तू माझ्या हातात. माणसं होते म्हणून.
मारून टाका दे.
बोलायला तर नुसती चरा चराच बोलती, जीभच कापा वाटतंय कधी कधी.
कापावं वाटाय.
मग जीभच कापून टाकतो. भूत आलाय का तुला? खातय भूतन. कसला अवतार केलाय हा? हे त्रिशा, कसला अवतार केलाय? खोट. हा, खोट. ए त्रिशा, त्रिशा खोट बोल की पुढचं. हा, बोल आता. खोट कॉपी. चंगळ्या बोले, चंगळ्या बोले. गणपती बाप्पा. आणि पुढचं पुढच्या वर्षी.
लवकर या म्हणायचं. अहो काय चांगल्या बोले, चांगल्या बोले. खोट कॉपी कॉपी घ्यायची नाही, खोटं बोलायचं नाही. हा लाड काय मातीत लोळली ती रस्त्यावर. काय ग त्रिशा, मातीत लोळती होय ग तू?
ती पण कागद आणलं.
अगं पोळल हाताला त्रिशा, पगळतय ते. काय येऊ काय टाकती? कागद आहे का? होय ग त्रिशा, गोड गोड पप्पी दे. काय तुझा अवतार. किती वर्षाची आहे तू? काय पोरे, किती वर्षाची आहे तू? आ किती वर्षाची आहे तू? हात दुखतंय? सोडलं. हा, आता सांग. सोड ये पप्पा. किती वर्षाची आहे सांग. गारवा लागतोय तुला? शेकोटी घेती काय? शेक हात शेक. पोळलं काय? तुझ्या दाताला कुणी खाल्लंय ग त्रिशा इथल्या?
उंदर.
मुंगी म्हणायचं, मुंगी म्हणायचं, किडी मुंगी. कुरकुरू खाल्लंय. कसं खाल्लंय? आम आम खाल्लंय तुझं दात. चल बाय कर सगळ्यांना. बाय. अजून एकदा कर. Good bye. आ.